नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रमोद. आणि मित्रांनो, आपल्याला आज व्हिडिओ काढायला जायचं आहे बरं का. सकाळी सकाळी मित्र यायला लागलेत घनसावंगीवरून, त्यामुळं तिकडं फाट्यावरती व्हिडिओ बनायला जायचं होतं. आथरून बिथरून मी माझं आवरेल आहे. पहिलं काम आता ब्रश करायचंच असतंय साऱ्याचं. आणि हे वरती आल्यानंतर बघा मित्रांनो, आपली ही रूम बनणं चालू आहे बरं का. आता मी आणि माझा भाऊ राहणार आहे, बाकीचे सारे घरचे सारे खाली राहणार आहे बरं का. आता मी ब्रश करायला कुठे येत असतो, इकडं डायरेक्ट ते खुर्च्या दिसतात का तिथं बरं का. इथून आपला सूर्यदेवाला नमस्कार पण होतोय बरं का. तेवढ्यात मी इकडं आलोच होतो की आपलं कुत्र्याचं पिल्लू इकडं आलंय बरं का, डॉगेश बाई.
रोम रोम भाइयों.
च्या मायला पाठीत गोचिड होतं किडा होता का ना, मायला लय डसला बा. नंतर आपल्याला लागत होते वहीचे 2-3 जोड पेज बरं का. त्याच्यामुळे मी 2 जोड पेज घेऊन चाललोय. आपल्याला व्हिडिओ बनासाठी 2 जोड पेज लागत येतं. तर तुम्हाला वाटलं असेल की जोड पेज कशाला, जोड पेजचं तुम्हाला सांगतो मी, आपल्याला बनायची बंदूक. आणि तुम्हाला प्रश्न पण पडला असेल की बाबा बंदूक कशी बनायची. आता बंदूक आता तिकडे गेल्यावर बनवून दाखवतो बरं का आपलं. मित्रांनो, आपल्याला जायचंय फाट्यावरती. आणि हे बघा आमचा काळा मित्र सोबत चाललेला आहे म्या. तर याच्यावरती मला शायरी लई ध्यानात येतेच बरं का. याच्यावरती शायरी डबल एक ध्यानात आली मला की तुम चंदन नहीं तुम नमक हो मित्र, तुम कलंक हमारे माथे का, तुम कलवा हो मित्र.
अच्छा,
बापू किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की।
आले बरं का हे ऊस चोरून हे व्हिडिओ बनवण्यासाठी थांबलेले आहे आमच्यासोबत. तर मी इकडं आलोय आणि हे बघा आता मी काय बोलतोय यांना. असं आहे का?
बरोबर व्हिडिओ नाही काढला.
बरं सर, तुम्ही हे इकडल्या साईडनं आले तर आणि इकडून ऊस चोरले तर कुठून ऊस चोरले तुम्ही?
आम्ही तिकून ऊस चोरलो आणि इकडे चाललो आता.
असं आहे का? बरं बरं. मित्रांनो, ज्याची पण ऊस असतील जाऊ द्या, मला नाही येणार. ऑन the spot मला तिथं काय बोलायचं तुम्हाला काही सुधारणा नव्हतं बरं का. आता जाऊ द्या, आता ते झालं गेलं. तर आता हे बघा मित्रांनो, आपला विषय काय होता की नाही का बंदूक कशी बनायची ते बघा. तिथे तिकडे एक दांडू पाळीला आपण बाजूला. तर आपला बंदूक तयार करून तुम्हाला एक नंबर दाखवतो. आपल्या व्हिडिओच्या शूटचाच एक पार्ट आहे बरं का ह्यो. आपल्या खिशातून आपला बंदूक काढीनं आपलं व्हिडिओ बनवायचं काम झालं. आणि दुपारचा टाईम होता बरं का. आता जेवण बिवण करून आम्ही इकडं वावराकडे आलोय. आपलं मोटरीचं थोडं काम होतं बरं का. आता ह्यो माझा लहाना भाऊ हे दिसतोय ना ह्यो, तर त्यो काय करतो तेच त्याला माहिती आहे बरं का. आता हे दिसतंय का मोटरीत हे पाणी टाकणं लागत आहे बरं का. आता ते पाणी काऊन टाकणं लागत आहे ते मला काय माहीत नाही बरं का ते आता. तर मग तुम्ही कमेंटवर सोडतो तुम्हाला ते पाणी काऊन टाकणं लागत ते तुम्ही सांगा बरं का. तर त्याच्यात मी फुल भरलं बरं का त्या कॅन्डीना. आता ते विहिरीतून पाणी काढलंय बरं का. नंतरचा विषय काय झाला की आपण हे नट बिट चट एकदम पॅक बसले बरं का. नट बिट एकदम ओकेमध्ये टाकाटक करून ठेवलंय बरं का. आता ती विहिरीत पाण्यात टाकायची बरं का मोटर.
त्यानंतरचा विषय कसा दिसतोय की बुवा ही मोटर आजच नीट करून आणली होती, त्याच्यामुळे ते वायर नीट बसेना चालू आहे बरं का. पप्पा नीट बसे तिथं. आणि ही आपली विहीर. आपण मोटर टाकल्यानंतरचा सीन बघा. आपली ही मधली पाईप आहे का, तर तो खाली गेलेला आहे, म्हणजे तिथं आपली मोटर पडलेली तशी बरं का. तिथून आता ह्यो इकडून पाईप आलेला आहे आणि ह्या डाव्या साईडला आपलं वावराकडे जाणारा तो पाईप आहे. याच्यानंतरची प्रोसेस काय होती तर आपलं टाटर आणि ते ऑटो फिट करणं बरं का. तर ते पप्पा फिट करते, तर आपलं नुसतं पाहायचं काम आहे, समजा तर काही आपल्याला समजत नाही काहीच. विहिरीवरचं सारं काम झालंय, पण आता हे पाईप तिकडं मोकळाच होता, त्याच्यामुळं मी पाईप आमच्या वावरात घेऊन चाललोय. आता आपण घेतले तर जॉईंट राहतात बरं का. आता जिथं पण आपल्या नळ्या कमी पडलेल्या आहे, समजा बांधापर्यंत जाणाऱ्या त्या, तर तिथं आपल्याला ते फिट करायचं. तर आणि हे इथं बघा आपल्या हे प्रत्येक याला नवीन नवीन जॉईंटर लावलं आहे आपण. आणि बघू शकता मित्रांनो आपलं पांढरं सोनं कसं आलंय. तुमच्या तिकडं कापूस कसा आला ते पण कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात, कुठंपर्यंत व्हिडिओ जातोय मग आपला ते पण टाका बरं का. पाणी सोडल्यानंतर कसा विषय झाला बघा एकदमच बरं का. थोड्या टायमातच लय जागेवर त्या नळ्या पहिल्यापासून 2-4 वर्ष झाले त्या ठिबकला, त्याच्यामुळे ते जरा लय जागेवर अशा बोगस झालेल्या आहे बरं का. त्याच्यामुळे ते बदलायच्यात आम्हाला, पण ते आता बदल नाही व्हायना, जाऊ द्या. नंतर आपण नक्कीच ठिबक बदलू बरं का. संध्याकाळच्या टायमाला काम करायला आपल्याला लय जोश येतोय बरं का, पण असा नाही दुपारात तर एवढी झोप येते ना, अरे म्हणजे डायरेक्ट विषयच नाही.
रोम रोम भाइयों.
संध्याकाळच्या टायमाला इतकं प्युअर काम करतो आपण, म्हणजे कामाला आपल्याला त्या टायमाला काही वाटत नाही बरं का. किती काम केलं ना तरी काही वाटणार नाही. सकाळी आणि दुपारा हे सारीकडं बघता बघता इकडं पाहायला गेलं तर इकडं लईच पाणी गळायला लागलं होतं. चला इकडं पण सॉल झालं, सॉल इकडं सॉल झालं की इकडं लागलं वळवळ करायला. चम्मा आलं इकडं काहीच नव्हतं निघत बरं का पाणी, पण इकडून आता लगेच निघायला लागलं होतं. पण थांबा याची बी मजा घेऊ आपण. घे मालक याला दाखतोच मी आता का झपका असतोय ते. तुम्ही काही ताण घेऊ नका बरं का. हा अरे पत्ती मानतात मला, हा याला दाखवतोच आता काय आहे ते. हा, लय
मुझे जाने दो, मुझे जाने दो, मेरी माँ मेरा इंतजार कर रही है।
सारं काम झालंय बरं का, आपला घरी जायचा टाईम झालाय बरं का. तर पाहता पाहता इकडं खाली आलोच होतो मी बरं का. तर या सरकी खाली एवढं पाणी होतं ना, म्हणजे मोबाईलमध्ये कमी दिसतंय पण इथं खरंच ते मोठं पाणी चिबडलं बरं का जरा चांगलं. आणि एक तर लय मोठा पाऊस होता. तर सरकीलीच्यावर आपण कसं वाटलं तुम्हाला, तर तुम्हाला पाणी आणि इतकं भेटून कसं वाटतंय?
धन्यवाद. बस आमची जिरली.
तर मित्रांनो आपला व्लॉग इथं संपतोय. तर धन्यवाद बरं का. आपला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असले तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र, धन्यवाद.